कोणी जायचं नाही.
उपस्थित सर्व मान्यवर, शोकाकुल बंधू भगिनी, आज दादा आपल्यात राहिले नाही आणि त्यांच्या शोकसभेचा ऋण निर्देश करण्याची वेळ माझ्यावर येईल हे मला आयुष्यात कधी असा प्रसंग येईल असं वाटलं नव्हतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जे स्थित्यंतर झाली तेव्हा मी आमदार होतो आणि आमदार असताना काय माझ्या जीवनातल्या राजकीय महत्त्वाच्या घडामोडी घडतात, तर बेनके साहेब आजारी असल्यामुळं काही जे सिनियर नेते आहेत आपल्या तालुक्यातले त्यांच्याबरोबर सल्ला मसलत करून आपण काय केलं पाहिजे, असे एक व्यक्तिमत्व म्हणून शरद लेंडे साहेबांच्या घरी मी गेलो होतो. त्यांच्या कानाचं ऑपरेशन झालं होतं आणि जवळपास 3 तास मी त्यांच्याबरोबर होतो. मला काय वाटतं, त्यांना काय वाटतं, कसं नीट पद्धतीने पुढे जायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी चर्चा करत असताना त्याचा सारांश लेंडे साहेबांनी मला एक गोष्ट सांगितली की तुला जर परत आमदार व्हायचं असेल तर तू शरद पवार साहेबांच्या बाजूने राहा, पण आयुष्यभरासाठी जर तुला नेता पाठीमागे पाहिजे असेल तर तू अजितदादा बरोबर राहा. आणि दोन नेते कसे आहेत, दोन नेत्यांचा विचार एक आहे, पण कार्यपद्धती, बेनके साहेबांचा काळ, आमचा काळ, पवार साहेबांबरोबर आम्ही जे काही वाढलंय, आता अजितदादा जे उंचीवरती येतात त्यांचं मार्गदर्शन तुला कसं राहिलेलं आहे, हे सर्व गोष्टी त्यांनी मला सांगितल्या. म्हणून निवडणुकीला सामोरं जात असताना काय होईल याची मनात जरा थोडी गोष्ट होतीच, पण जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या प्रती प्रत्येक गावात कामं करण्यामध्ये मी दादांमुळे मागं पडलो नाही. आणि एक गोष्ट माझ्या जीवनामध्ये होती, काय नाही झालं ना अजितदादा आहे. निवडणुकीचा निकाल लागला, पत्रकार विचारायचे काय तुम्हाला काय वाटतं तुमच्या निवडणूक, म्हणजे पराभवाचा मला अजिबात वाईट वाटत नाही. अजितदादा माझ्या मागं आहे आणि संपूर्ण राष्ट्रवादी परिवार एक नाही याचं मला जास्त वाईट वाटतं. आणि त्यानंतर पण तालुक्यामध्ये आमदार नसताना मी जे काही वर्ष दीड वर्ष फिरत राहिलो हे केवळ आणि केवळ अजितदादांच्या जीवावर होतो, याची कल्पना आपल्या सर्वांना आहे. एक दोन वक्ते इथं बोलले. आता दादा नाही म्हणून समोर सगळा आमदार आमच्या डोळ्यासमोर पसरलं की काय अशी परिस्थिती निर्माण झाली.
3 दिवस मी बारामतीला होतो, 2 दिवस सतीश दादा आम्ही तिथे बरोबर होतो. 3 दिवस त्या पवार कुटुंबावर राहिल्यानंतर पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, सुनेत्रा वहिनी असेल, रोहित पवार असतील, पार्थ पवार असतील, राजेंद्र दादा असेल, रणजित अण्णा असेल, या सगळ्यांबरोबर मला भेटण्याची वेळ आली. आणि मला काय वाटतं असं मी जेव्हा चर्चा केली तेव्हा त्यांनी मला एकच गोष्ट सांगितली, निवडणुकीचा काळ आहे, निवडणुकीमध्ये जुन्नर तालुक्यामध्ये जे उमेदवार उभे आहेत हे सगळे अजितदादांनी उभे केलेले आहेत, एवढं लक्षात ठेव. तू जर असं करायला लागला तर त्या उमेदवारांनी काय करायचं? तालुक्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर प्रेम करणाऱ्या लोकांनी काय करायचं? सामोरे जायला लागेल. अशीच आव्हानात्मक परिस्थितीमध्ये दादा असते तर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवसामध्ये ते रणांगणात असते, मैदानात असते. दादांचे तुम्ही पाईक आहात, तुम्हाला उतरून काम करावं लागेल. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही मीटिंग घेतली आणि मीटिंग घेतल्यानंतर निवडणुकीला कसं सामोरं जायचं असे सर्व जे 4 पक्ष एकत्र आहेत, राष्ट्रवादी आता एकच आहे म्हणा, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष असेल, RPIचे असेल, ते सगळ्यांबरोबर चर्चा करून आपल्याला पुढं कसं जायचं याची रणनीती ठरवली. आणि ती रणनीती ठरवल्यानंतर प्रचाराला सुरुवात सुद्धा झाली. आता अनेक भाषणं तुम्ही इथं ऐकली, प्रत्येक ठिकाणी दादांचे व्हिडिओज आपण पाहतोय. कार्यकर्त्यांची भावना आहे, लोकांची भावना आहे, आमची भावना आहे की दादाला आदरांजली म्हणून या सगळ्या उमेदवारांच्या पाठीमागे आपण उभं राहायला पाहिजे. आणि का नसावे? आपला सेनापती गेलाय, ज्या सेनापतीने हे उमेदवार केले त्यांच्यासाठी आपण लढतोय. बऱ्याच जणांनी भावना व्यक्त केली, त्या दिवशी मला बरेच जण बिलगून रडले. ठीक आहे, 2 वर्षापूर्वी वल्लभ शेठ आपल्यातून गेले, त्याचं वाईट तर आहेच, पण दादा गेले जणू काय आपल्या सगळ्यांचा बाप गेले अशी आपल्याला परिस्थिती निर्माण झाली. मग निवडणुकीला सामोरं जात असताना पलीकडचे नेते काय म्हणतात? आत्ताचे जे तालुक्याचे आमदार आहेत शरद सोनवणे, त्यांनी एका प्रचार सभेत भाषण केलं की दादा गेल्याचं यांना दुःख नाही, हे खोटं खोटं रडत आहेत. या राष्ट्रवादीची आणि उबाठाची परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे, म्हणून अजितदादांच्या मृत्यूचं सहानुभूतीपूर्वक भांडवल करण्याचा प्रयत्न करतायत. अशी भाषा शोभती का जुन्नर तालुक्यातल्या एखाद्या सुपुत्राला आणि जो तालुक्याचा लोकप्रतिनिधी असेल, अशी घटना घडल्यानंतर? अहो, आमचं दुःख आहे, आमचा बाप गेल्याचं नाही ते आम्हाला माहिती. मी तर जाहीर आवाहन करेन की ठीक आहे, निवडणूक सोडून देतो आम्ही, नका करू आम्हाला मतदान, पण आमचा अजितदादा आम्हाला परत आणून द्या. आमचा बाप गेल्याचं आमचं दुःख आहे. अजितदादा असते तर त्यांच्याच नावाने आम्ही मतं मागितली असती. अजितदादा असते तर ह्या व्यासपीठावर अजितदादा असले असते. आणि आता अजितदादा नाही तर त्यांचे विचार, त्यांचे कार्य हे जिवंत आहे आणि त्यांच्याच म्हणजे आमच्या बापाच्याच नावाने आम्ही मतं मागणार. काही चूक आहे का आपली? आम्ही काय तुमच्या नेत्यांच्या नावाने मागत नाही. तुमचं किती प्रेम होतं अजितदादा बरोबर हे मला माहीत आहे. अजितदादांवर विधानसभेत हक्कभंग आणण्यासाठी पत्र दिलं होतं या भाषेत. अहो, भावनेचं राजकारण जर करायचं असतं ना तर आम्ही पण आमच्या पायाला पट्ट्या बांधून फिरलो असतो, मत द्या मत द्या म्हणून. मतदान झाल्यावर गडीचं पाय नीट झाला. आम्ही विकासाचं राजकारण करतो, मताचं नाही. ही शिकवण आम्हाला पवार साहेब, आदरणीय अजितदादा आणि त्याच माध्यमातून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. किती कामं केली असेल सांगायला जर गेलो, मला किती जणांच्या इथं निरोप येत आहेत, फोन येत आहेत, आम्हाला बोलू द्या, आम्हाला आमची आठवण सांगितली, दादाने आम्हाला काय मदत केली ते सांगायचे. महिलांमधले चार जण गंगाराम महाराज बोलले असतील, राजेंद्र फापाळे महाराज बोलले असतील की दादांनी आम्हाला अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये काय काम केले, कशा पद्धतीने आम्हाला प्रेरणा मिळाली. पण वेळेअभावी आपण करू शकत नाही. एवढं महान कार्य अजितदादांचं आहे. एक छोटी गोष्ट सांगतो मी तुम्हाला. गुंजळवाडीतला एक वायकर कुटुंबातला शेतकऱ्याचा एक मुलगा, त्याचं नाव विवेक, सायकलपट्टू, ऑल इंडियाला रिप्रेझेंट करेल अशी त्याच्यामध्ये धमक होती आणि त्या सायकलिंग असोसिएशननी जपानच्या एशियन गेम्सला त्याची निवड केली. आणि तो माझ्याकडे आला आणि म्हटलं मला सायकल घेऊन द्या. म्हणजे घेऊ ना, कितीला आहे सायकल? तो म्हणला 2.5 लाखाला सायकल आहे. म्हणजे एवढी? तुला नाही, ते स्पर्धेतली सायकल आहे, असं बोट लावलं तरी ती सायकल अशी उचलते, एवढी लाईट वेट आणि त्याच्यामध्ये स्ट्रेंथ असते. आम्ही गेलो आजीदादाकडे. अजितदादांनी 13 लाख रुपयाची सायकल घेऊन दिली.
आणि तो इंडियाला रिप्रेझेंट करत असताना भारतासाठी सिल्वर मेडल आणलं, म्हणजे 2 नंबरचं पदक विवेकने कमवलं, हे अजितदादामुळे शक्य झालं. बरं, दादाने सायकल घेतल्यानंतर त्याला जे सूट लागतो तोच 50-60 हजाराचा, त्याच्यासाठी आम्हाला पैसे खर्च करायला लागले, पण विवेकने नाव कमवलं, हे अजितदादामुळे शक्य झालं. अशा बऱ्याच गोष्टी आहेत दादांच्या, सांगायला गेले तर कमीच आहेत. आदिवासी विभागातले कामं असतील, अहो हिरडा फॅक्टरीसाठी जिवंत करण्याचं काम 2 कोटी रुपयांनी, 2 कोटी रुपये अजितदादांनी देऊन ते जिवंत केलेलं आहे. तिथले बंधारे, तिथले रस्ते, 6 आश्रमशाळा आहेत, प्रत्येक शाळेला 7-7 कोटी रुपये दिलेत. इमारती जाऊन बघा. कुकडेश्वर मंदिर आहे, कधीच त्याचा जीर्णोद्धाराला हात लावत होते, अजितदादांनी 3 कोटी रुपये दिले, काम चालू आहे बघा. आपली मार्केट कमिटी असेल, काही अडचण निर्माण झाली की मार्गदर्शक भूमिकेतून अजितदादा पाठीमागे उभं राहील. आपला विघ्नहर कारखाना असेल, मार्गदर्शकाच्या भूमिकेतून अजितदादा कायम पाठीमागे झाले. राजकीय स्थित्यंतर झाली, सत्यशील दादा माझ्या विरुद्ध विधानसभेला उभे होते, पण त्याच्यातून कुठलंही राजकीय हस्तक्षेप न करता आपण याला तर दाबायचं, मारायचं, हे करायचं असं अजितदादांनी आणि पवार साहेबांनी कधी केलं नाही. ती शिकवण आम्हाला आहे, म्हणून आमची कायम मदतीचीच भूमिका असते. आणि जेव्हा या निवडणुकीला सामोरं जात होतो, डॉक्टर अमोल कोल्हे असतील, संजयराव काळे असतील, शरद लेंडे साहेब असतील, दिलीप बामणे साहेब असतील, मी असेल, सत्यशील दादा शेरकर असेल, आमचं ठरलं की सगळ्यांनी मिळून अजितदादाकडे जायचं, भेटायचं. दादा फक्त एकच म्हणायचे, अमोल कोल्हेंबरोबर बसा, सगळी तयारी करा आणि मग माझ्याकडे या. आम्ही तयारी सुद्धा केली, सगळं अंतिमतेकडे पण आणलं, पण दादाची आमची सगळ्यांची एकत्रित भेट ही अपूर्णच राहिली. त्यांना मी सांगितलं होतं आम्ही येणार, पण आम्ही जर एकत्रितपणे दादाकडे गेलो असतो तर तो आनंद अजितदादाला अजून अधिकचा झाला असता. पण दादा आपल्यात नाही तर आपल्याला आता खचून जायचं नाही, पुढे लढायचं आहे. आणि ही निवडणूक मी तुम्हाला सगळ्यांना परत आवर्जून सांगतो, माझे पत्रकार बंधू येते, तुमच्या माध्यमातून जनतेला सांगतो, ही जी 8 जिल्हा परिषद आणि 16 पंचायत समितीचे जे उमेदवार आहेत हे अजित दादांनी शेवटचे उमेदवार दिलेले आपले उमेदवार. याच्यानंतर निवडणुका होतील, पण त्या उमेदवारी देण्यामध्ये अजितदादा नसणार आहे. मी पुढे उभं राहील नाही राहील मला माहित नाही, मला जरी तिकीट आलं पण त्या तिकिटावर मोहर अजितदादाचे नसणार. आता हे सगळे जे उभे आहेत हे अजितदादा पवार म्हणून उभे आहेत असं माझं मत आहे आणि आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं सुद्धा मत आहे. आणि या लोकांना आपण मदत केलीच पाहिजे. तर खऱ्या अर्थाने अजितदादांनी या तालुक्यामध्ये प्रत्येक गावोगावी जे काम उभं केले, प्रत्येकाच्या गावात जा, किती कामं आहेत, भरपूर काम आहे. सांगतात अमोल झेडपीने केले, अतुल बेनकेने केली, आम्ही नाही केली, अजितदादा पवारांनी केलेली आहे. आम्ही फक्त निमित्त मात्र कारण आहे. अहो, या गावातलं ग्रामीण रुग्णालय बघा, कुणी उभं केलं? अजितदादा. नारायणगावला 100 कोटीचं 100 बेडचं ग्रामीण रुग्णालयाचं काम चालू आहे, कुणी उभं करतंय? अजितदादा उभे करतात. या गावातलं क्रीडा संकुल असेल, अजितदादा. या गावातलं बाबीपाळ्याचं केटी बंदर असेल, अजितदादाने केलं. पोलीस स्टेशनचं काम असेल, अजितदादाने केलं. पिंपळगाव जोग्याचं कालव्याचं काम असेल, अजितदादाने केलं. पवार साहेब तिथे जलपूजन आले होते, पण काम अजितदादाने केलं होतं. चिलेवाडीच्या पाईपलाईनचं काम असेल, अजितदादाने केलं. किती कामं सांगावी, प्रत्येक गावात गेल्यानंतर ती कामं आहेत. ती कामं मी केली, आम्ही केली, यांनी केली, टामक्याने केली. अजितदादा पवार ज्या नेत्यांनी आपलं आयुष्य राब राब राबला आणि आपल्यातून अचानकपणे असं सोडून गेले, त्या उमेदवारांच्या पाठीमागे आपल्याला भक्कमपणे उभंच राहावं लागणार. अनेक सभा होतील, कोण काय भाषणं करतील, कोण कशा पद्धतीने पुढे जातील, याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्ही ठरवलं की तेव्हापासून शांततेच्या मार्गाने आपला प्रचार करायचा, लोकांपर्यंत पोहोचायचं आणि हीच खऱ्या अर्थाने दादांच्या प्रती खरीच आदरांजली ठरेल असं माझं मत आहे. म्हणून इथले जे नेते मंडळी बसलेत ना, आम्ही दादांच्या नावाखाली आता एकत्र आलोय आणि एकत्रच राहणार. प्रसार माध्यमातून अनेक बातम्या आहेत, असं ठरलं होतं, तसं ठरलं होतं, मी नाही बोललो, तो नव्हता. आपण ऐकतोय ना, कुठं काही जरी झालं तर जुन्नर तालुक्यामधली दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथून पुढच्या कालावधीमध्ये एकच राहणार आणि एक संघपणानेच वाटचाल करणार. तो कोण नेता करायचा, कोण पुढं करायचं ते आपण आपल्या बसत ठरवू. मीच पाहिजे असं नाही. भरपूर दिले पवार साहेबांनी, भरपूर दिले अजितदादांनी, भरपूर दिले आहे. मलाच पाहिजे आणि माझ्यासाठी करायचं असं नाही. तुम्ही व्यक्ती निवडा, त्याच्यातून आपण पण आपल्याला एक राहायला पाहिजे आणि ते एकीला जो बाधा पोचवेल त्याच्यासाठी मात्र आपण कुठल्याच प्रकारे माफी करणार नाही. झालं ते बास झालं, खूप झालं, आपल्या सगळ्यांना त्याचा तोटा सहन करावा लागला. झालं गेलं ते विसरून जा, पण हाच माणूस आपल्यात राहिला नाही तर आपण आजा तुझ्या तिजा भाव आपल्यात कशाला करायचा, कशाला करायचं? जेव्हा मी तिथे अस्थी सावण्यासाठी गेलो होतो, हातात अजितदादाची अस्थी घेत असताना की कसले विचार माझ्या मनामध्ये आले, कल्पनाच करू शकत. आपल्याला सर्वांना एकत्रित पुढे जाण्याशिवाय पर्याय नाही. आपण एकत्र राहिलो तर निश्चित प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, यशवंतराव चव्हाण साहेबांचे, शरद पवार साहेबांचे, अजितदादांचे, वल्लभशेठ बेनके साहेबांचे, हे सगळ्या विचाराचे, उद्धव साहेबांचे, उद्धव ठाकरे साहेबांचे, हे सगळ्यांचे विचार आणि चांगल्या नीतिमत्तेने पुढं आपल्याला गेलं पाहिजे. इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्व लोक आले, सचिन भाऊ आयर येऊन गेले, त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करेन की ते इथं आले. जुन्नर नगरपालिकेची निवडणूक झाली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 7 नगरसेवक असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा उपनगराध्यक्ष आम्ही केला. का तर तो चांगला पोरगा आहे, चांगलं काम करणार आहे. आणि आजही मी सांगतो, निवडणुकीमध्ये आपण जिंकणारच आहे. कुणीही किती काही जरी वर्गणा केल्या ना तर आपल्या सगळ्यांमध्ये, माझ्यामध्ये, सत्यशील दादामध्ये, शरद लेंडेंमध्ये, संजय काळेंमध्ये अजितदादा अजून जिवंत आहे आणि ते धडाकेबाजपणे आम्ही पुढे जाणार. सत्ता पंचायत समितीला आपली येणारच. महिला आदिवासीचं आरक्षण असल्यामुळे सभापती आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा होणारच, पण पंचायत समितीमध्ये उपसभापती मात्र आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच करणार आहे. का तर ही सगळी मोड जी आहे ही आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी मिळून ती बांधलेली आहे आणि ही मोड सक्षमपणाने पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. म्हणून आज तुम्ही सर्वजण जे इथं आलात, हे अजितदादा आमच्यावर प्रेम करणारे सगळे मंडळी आहेत, पण हा सांगावा तुम्ही प्रत्येक व्यक्ती गावागावामध्ये घेऊन जावा खरंच, तरच आपण दादांना पुढे घेऊन जातो. बाकीचे कसे बनाव आणतात, काय करतात, मला काय त्याच्या खोलात जायचं नाही, पण चांगल्या मार्गाने आम्ही पुढे जातो. या पवित्र भूमीमध्ये त्रिशतकोत्तर तुकाराम महाराजांच्या वैकुंठ म्हणून सोहळा आपण इथं पार पाडला. रोज जवळपास 25 ते 30 हजार लोकांचा इथं अन्नदान व्हायचं, दुपारी पण आणि संध्याकाळी पण. आणि शेवटच्या दिवशी ते फार लाख 1.5 लाखापर्यंत गेलं होतं. ते सोहळाला स्वतः अजितदादा पवार इथं आले होते. काय दादांनी भावना व्यक्त केली होती आपल्या तालुक्याच्या प्रती, ते भाषण जर असेल तर आवर्जून तुम्ही परत ऐका.
अध्यात्माने खरी संस्कृती, खरा वसार वारसा आपल्या तालुक्याला दिलेला आहे. राज्यकर्ते म्हणून आम्ही जरी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि पायाभूत सुविधा पुढे नेत असेल तरी भविष्यातल्या पुढच्या पिढीची संस्कृती आणि संस्कार जपणं गरजेचं आहे. त्या अध्यात्मातून आम्ही शिकतो आणि तशी तारतम्य, तसा विचार प्रत्येक राजकीय नेत्यांनी घेतला पाहिजे, केला पाहिजे. आणि आज जी राष्ट्रवादी, उद्धव बाळासाहेब ठाकरे, RPIचे लोक एकत्र आलेत ना, ते प्रत्येक नेता तुम्ही बघा कशा विचाराने, कशा पद्धतीने पुढे जात आहे. या तालुक्याची संस्कृती आपल्याला जपून पुढे गेलं पाहिजे, एवढंच या निमित्ताने मी सांगेन. तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिला. तुमचं ऋण व्यक्त करणं हे माझ्या अंतःकरणाला तसं पटत नाही, पण खरंच जर ऋण व्यक्त करायचं असेल आणि खरंच आपल्याला त्याच्यातून आपल्याला पुढे जायचं असेल, दादाच्या प्रेमातून जर उतरावायचं असेल,
त्यांनी सांगितलं इथं त्रिशतकोत्तरच्या वेळेला पुणे विमानतळाला संत तुकाराम महाराज नाव देण्यात येईल.
तरच दादांच्या प्रती आपण आदरांजली अर्पण केली असं होईल. आणि गंगाराम महाराजांनी इथं सांगितलेलं आहे, दादांनी पण इथं भाषणात सांगितलं की पुण्याला आता पुरंदर परिसरामध्ये जे नवीन विमानतळ होत आहे तिथं जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचं नाव देण्यात येईल. अशा प्रकारची दादांची भावना होती आणि ती पुढे नेण्यासाठी आम्ही निश्चित प्रकारे दादांचे पाईक म्हणून कटिबद्ध राहू. आता हा कार्यक्रम संपल्यानंतर अस्थि कलशाच्या दर्शनासाठी जे जे लोक येणार आहेत त्यांनी माझ्या डाव्या बाजूच्या जिन्याने येऊन उजव्या बाजूच्या जिन्याने उतरावं, कुठलीही गर्दी करू नये. शोकसभा संपल्यानंतर आपण जे 6666 आंब्याचं वृक्षाचं लागवड करणार आहे त्याचे काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण इथं त्याचं काही शेतकऱ्यांना इथं वाटप करणार आहोत. जे आमच्या धोलवडची कन्या पूजा, तिथं काल रात्री मला फोन आला, तिने सुंदर दादांची रांगोळी काढलेली आहे. मागच्या वेळेस जेव्हा दादा आले होते सतीश नेरकरच्या बंगल्यावर जेवायला गेले होते. ती म्हणाली दादा येत आहेत तर मला त्याची रांगोळी काढायची. म्हटलं काय काढणार आहे? ते म्हणले मी माझ्या मनाने काढणार. तिने काय काढलं? शिवनेरी किल्ला, धरणाचं चित्र, शेती आणि तिथं आजीदांचा फोटो काढला. रात्री पाऊस झाला, रांगोळी वाहून गेली, तिने परत काढली. आणि आज त्या पूजाचा रात्री मला फोन आला की मला रांगोळी काढायची. ती इथं आले आणि तिने ती सुंदर रांगोळी काढली, तिचं पण मी मनपूर्वक आभार मानतो. मी सर्वांना विनंती करतो की आपण अजितदादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जाग्यावरतीच 2 मिनिटं स्तब्ध उभं राहू आणि अखेरची आदरांजली आपण अजितदादांच्या प्रती वाहू. पायातली पादत्राणं आपल्या बाजूला घ्या. फाफळे महाराजांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. आहेत का? तर गंगाराम बुवा आहे.